रोजच प्रत्येक घरी महिलांना भेडसावत असणारा एकच प्रश्न, भाजीला काय करू, त्यात डब्याला काय देऊ. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू.
2 पळी मी तेल टाकणार आहे. 10-15 लसणाच्या पाकळ्या आहेत, ह्या मी टेचून घेतलेल्या आहेत सोलून, ह्या टाकून देणार आहे. अर्धा चमचा जिरा आहे, हा जिरा टाकणार आहे मी. मीडियम साईजचे 3 कांदे आहेत, हे मी बारीक कापून घेतलेले आहेत, ते टाकून देणार आहे. भाजीसाठी लागेल एवढा मी हा मीठ टाकून देणार आहे त्यातच. आता हा जो पॅन आहे तो मी जनता मार्केट तुर्भे येथून आणलेला आहे. हे जे दुकान आहे ते थोडं आतमध्ये आहे, शिव स्टील म्हणून दुकानाचं नाव आहे. तिथे आपल्याला रेसिपीसाठी छोटे छोटे असे पॅन, कुकर किंवा इतर छोटी कढई असे मिळतात. हे मी तिथूनच घेतले.
यामध्ये मी 3 मीडियम साईजचे टोमॅटो कापून टाकलेले आहेत. 1.5 चमचा मसाला, आपला घरगुती मसाला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे.
आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट 1 चमचा टाकणार आहे. तुरीची डाळ आहे ना, ही मी 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती, तर ही अशी फुगलेली आहे आणि एकदम अशी नरम झालेली आहे, तर ही टाकून देणार आहे. जर आपल्या घरी जर भाजीला किंवा डब्याला काही नसेल तर तुरीची डाळीची उसळ खूप छान होते. हे मी आता परतून घेते. रेसिपी बघता बघता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इतर नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. डाळ शिजण्यासाठी 1 वाटी आपण पाणी टाकणार आहे. पाणी एकदमच नाही टाकायचं, जसं लागेल तसंच टाकायचा. हे बघा, मी 1 वाटी टाकलं आहे आणि तुरीची डाळ पण 1 वाटीच आहे. मीडियम गॅसवर मी आता ही शिजवून घेणार आहे. जरासं झाकण ठेवणार. आपण ही भाजी झाली का बघू. हे बघा, ही डाळ एकदम अशी शिजलेली आहे. काहीच घरामध्ये नसेल तर ही भाजी अप्रतिम होते. मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
घाईच्या वेळेत डब्यासाठी ही अप्रतिम भाजी होते. हे बघा, माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.